नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं Borde's Career Academyचे YouTube चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, एक ऐतिहासिक असा दिवस ज्या दिवशी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, त्या दिवशी मराठी भाषेच्या सोबत सोबत पाली भाषा आणि अजून इतर भाषा या भाषांना पण अभिजात भाषेचा दर्जा हा सेंट्रल गव्हर्नमेंटनी तो दर्जा बहाल केला किंवा त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा डिक्लेअर झाला. आणि मित्रांनो, महाराष्ट्रात एक आनंदाची लाट उसळली. हे सगळं होत असताना नेमकं मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे नेमकं काय झालं? हा अभिजात दर्जा मिळवण्यासाठी काय क्रायटेरिया लागत असतो, काय हवं असतं त्या त्या भाषेचा कडून किंवा त्या भाषेच्या संदर्भात काय काय अभिप्रेत आहे की जेणेकरून, म्हणजे थोडक्यात संदर्भ काय काय लागत असतात की जेणेकरून त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळतो. हे सगळं सांगण्यासाठीचा म्हणून हा व्हिडिओ मित्रांनो मी करतो आहे. अभिमान हा प्रत्येक महाराष्ट्रीयन मराठी माणसाला असला पाहिजे की जो लढा कित्येक वर्षापासून चालू आहे, अनेक जणांनी या लढ्यासाठी आपलं संपूर्ण जीवन मित्रांनो याच्यासाठी जे आहे ते या लढ्यासाठी त्यांनी ते व्यतीत केलेलं आहे. आणि अशातच हा निर्णय आला. मग नेमका ह्या दर्जा मिळाला म्हणजे काय मिळालं हे व्हिडिओमध्ये मित्रांनो मी सांगणार आहे. पण तत्पूर्वी कवी कुसुमाग्रजांची एक कविता आहे मित्रांनो, त्या कवितेचे चार ओळी मी मुद्दामून यासाठी सांगतोय की याच्यातनं मराठी भाषाचा सांस्कृतिक वारसा सोबत सोबत मराठी भाषेचं सौंदर्य, वैभव आणि शौर्याचं जे आहे ना दर्शन मित्रांनो होतं ते कवी कुसुमाग्रजांचं ही मित्रांनो अतिशय सुंदर असं हे लोकप्रिय गीत आहे. कवी कुसुमाग्रजांचं गीत असं आहे की मराठी अबोल आहे. बघा, मराठी अबोल आहे, मराठी लोभस आहे, मराठीच्या पाठीवरती पुण्याचा हात आहे.
अश्विनीचे रथ हे धावले, वसंताचे साज सरसावले, मराठीच्या कुशीत सोनसळी अंगार आहे, मराठी अबोल आहे, मराठी लोभस आहे. शौर्याची आन भरते मराठी. बघा, शौर्याची आन भरते मराठी, हाक ऐकू दे, मराठीची लाज राखुनी गरजुनी उठू दे. जिथे जिथे पाऊल पडेल ती भूमी मराठी होईल. शब्दास शब्द भिडवू, साहसास साहस भिडवू, चंद्र सूर्य होईन गळ्यात, मराठीची लाज राखुनी गरजुनी उठू दे, शौर्याची आन भरते हाक ऐकू दे. अशी ही मराठी भाषा मित्रांनो. मराठी भाषा लोभस आहे, मराठी भाषा अबोल आहे आणि मराठीच्या पाठीवरती मित्रांनो पुण्याचा हात आहे. मराठीची कीर्ती वंदिती शतकोटींनी जीवा, राज्याभिषेक होत असेल आजही शिवाच्या थाटी. सिंहासन रोखून धरू, सांगे विश्वास धरू, सर्व भूमीत जोश भरू, संपदा वाढवीत धऊ. अशी ही मराठी भाषा. आणि मित्रांनो, या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा मिळालेला आहे आणि बऱ्याच महाराष्ट्रीयन तरुणांना पर्टिक्युलरली हा अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे नेमकं काय याचं कोड मित्रांनो मी आज उलगडणार आहे. बघूया मित्रांनो. बघा आता मित्रांनो, ही जी अभिजात भाषेचा दर्जा हा जो मराठीला मित्रांनो मिळाला, याचा अर्थ असा होतो की मराठी भाषेचे ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि साहित्यिक महत्व मान्य झालेलं आहे आणि म्हणून ती भारतीय भाषांमध्ये विशेष स्थान आता मित्रांनो प्राप्त करत आहे, है ना. मित्रांनो, याचे फायदे आणि अधिकार हे प्रचंड आहे. काय आहे बघूया. अभिजात मराठी, अभिजात भाषा म्हणजे काय? तर मित्रांनो, अभिजात भाषा म्हणजे काय असं बऱ्याच जणांना, म्हणजे मी जेव्हा या सगळ्या अभिजात भाषेबद्दल बऱ्याचशा मित्रांशी जेव्हा बोलत होतो किंवा काही तरुण मंडळीशी बोलत होतो तेव्हा नेमका अभिजात दर्जा म्हणजे काय अशा प्रकारचे प्रश्न मित्रांनो येत होते आणि ते साहजिक आहे, कारण आपल्याला त्याचा संदर्भ माहीत नसतो, त्याचा इतिहास माहीत नसतो. मित्रांनो, अभिजात भाषा म्हणजे अशा भाषेची मान्यता जी पुरातन काळापासून अस्तित्वात आहे, तिचा दीर्घकालीन सांस्कृतिक वारसा आहे, तसेच ती भाषिक आणि साहित्यिक दृष्टिकोनातून महत्वाची आहे. व्हेरी इम्पॉर्टंट, खूप महत्वाचं आहे मित्रांनो. बघा काय आहे की अभिजात भाषा म्हणजे नेमकं काय, तर अभिजात भाषा म्हणजे याच्यावर शिक्कामोर्तब होणं की मराठी भाषा ही पुरातन काळापासून अस्तित्वात आहे. आता त्याचे खूप संदर्भ आहे, आपल्याला व्हिडिओ खूप कमी वेळात खूप जास्त माहिती आपल्याला तुम्हाला मला द्यायची आहे, म्हणून एवढे सगळे संदर्भ घेणं तसं शक्य होणार नाही. पण हे सिद्ध झालंय की मराठी भाषा ही पुरातन काळापासूनची अस्तित्वात आहे आणि तिचा एक दीर्घकालीन सांस्कृतिक वारसा आहे. साहित्याच्या दृष्टिकोनातून ती अतिशय महत्वाची मित्रांनो आहे. आणि अभिजात भाषा म्हणून एखाद्या भाषाला दर्जा मिळण्यासाठी मित्रांनो ती जी भाषा आहे ना, म्हणजे मिळतो कोणाला दर्जा, तर त्या भाषेला 1500 ते 2000 वर्षापूर्वी ती भाषेला ना मित्रांनो ती भाषा ही अस्तित्वात असली पाहिजे. किती? 1500 ते 2000 वर्ष इतकी जुनी परंपरा त्या भाषेला लाभली पाहिजे, है ना. ती मराठी भाषेला लाभली आहे हे सिद्ध झालंय, कारण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मित्रांनो मिळालेला आहे. तिची साहित्यिक परंपरा ही समृद्ध असली पाहिजे. अशी भाषा केवळ प्रादेशिक उपयोगापुरती मर्यादित ती आतापर्यंत होती, ती आता राहणार नाही. तिने संपूर्ण देश मित्रांनो आता व्यापून घेतलेला आहे. देशभर सांस्कृतिक महत्व या मराठी भाषेला मिळणार आहे. आणि किती बघा ना मित्रांनो, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. बघा तुम्ही एखाद्या वेगळ्या राज्यांमध्ये जा मित्रांनो, बघा आज अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय आणि मराठी भाषेत तुम्हाला बघा ते एक वेगळी ज्या आहेत एक वेगळ्या भावना, एक आपुलकीची भावना. ही भाषाच अशी आहे मित्रांनो की ज्या भाषेमध्ये ना प्रेम आहे, तिला भावना आहेत. एका शब्दाचे अनेक शब्द अर्थ काढणारी अशी ही समृद्ध वारसा लाभलेली मित्रांनो ही भाषा आहे. आणि म्हणून हिला अभिजात भाषेचा दर्जा हा मिळालाय, याच्यापेक्षा आनंदाची कुठली गोष्ट असू शकत नाही. आणि मराठीला दर्जा मिळण्याची मित्रांनो आवश्यकता का होती अभिजात भाषेची दर्जा? ना बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, काय फरक पडणार आहे बुवा, काय फरक पडला असता किंवा नसता जर याला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला नसता.
काय काय आवश्यकता आहे मित्रांनो, काय आवश्यकता आहे हे जर का माहित करून घ्यायचं असेल तर कोणत्याही युनिव्हर्सिटीमधल्या, कुठल्याही विद्यापीठातल्या मराठी जे डिपार्टमेंट असतं ना, मराठी जे भाषा आहे त्याचं जे मित्रांनो डिपार्टमेंट आहे, तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला कळेल की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळणं किती आवश्यक होतं. का आवश्यक होतं? कारण मित्रांनो हे जे ना जवळजवळ 2000 वर्षापेक्षा जास्त हा मराठी भाषेचा इतिहास आहे. मग एका प्रदेशापुरतं मर्यादित न ठेवता हिला अख्ख्या जगात, देशात जर त्या भाषेचा सांस्कृतिक वारसा जर का जपल्या जात असेल तर चुकतंय कुठं? 2000 वर्षापेक्षा जास्त मराठीचे संत साहित्य, आता याच्याबद्दल तर काय किती बोलावं इतकं कमी आहे. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, काय आहे, किती वर्षापूर्वीचा तो इतिहास आहे मित्रांनो. आता मी सांगितलं ना, वेळ कमी आहे आपल्याकडे, बोलण्यासारखं खूप आहे, पण कमी वेळात आपल्याला व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त माहिती मराठीचे संत साहित्य, भक्ती साहित्य, आता काय याच्याबद्दल तर मराठीचं भक्ती साहित्यासारखं साहित्य मला वाटत नाही कुठल्या साहित्यात बघायला मिळेल. इतकं इतकं प्रेम त्या भक्ती साहित्यात, इतकं त्या याच्यामध्ये रस होऊन जाण्याची ताकद मित्रांनो या भाषेत आहे. आणि सामाजिक सुधारणा साहित्य प्राचीन काळापासून उपलब्ध आहे. सामाजिक सुधारणा खूप महत्वाचं आहे. परंपरा लाभली आहे म्हणजे काय, फक्त संत साहित्य आहे का, भक्ती साहित्य आहे का? नाही मित्रांनो, मराठी भाषा ही सामाजिक सुधारणा साहित्य प्राचीन काळापासून अवेलेबल आहे, ते उपलब्ध आहे मित्रांनो. आणि मराठी भाषेच्या साहित्यिक परंपरेत तर मी आता सांगितलं, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम आणि अनेक असे साहित्यिक या व्यक्तिमत्वांचा मित्रांनो याच्यात सहभाग आहे. किती हजार वर्षापूर्वीचे संत आहेत, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, या सर्व साहित्यिक आणि ऐतिहासिक दृष्ट्या सांस्कृतिक महत्वपूर्ण घटकांमुळे मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याची आवश्यकताच होती आणि मित्रांनो ती मिळालेली आहे. बघा, काळजी घ्या. आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याच्या नंतर फायदे काय होणार आहे, हा महत्वाचा विषय आहे. फायदे काय आहे? खूप फायदे आहेत है ना. बघाल तर खूप आहेत, न बघाल तर अजिबात नाही आहे. मग त्याच्यासाठी थोडासा त्या ह्याच्यात जावं लागेल, त्या भाषेचा फायदा काय होणार आहे, दर्जा नाही, त्याच्यावर थोडा अभ्यास करावा लागेल. थोडक्यात माहिती देतो मित्रांनो. काय होतं माहिती आहे का, की एखाद्या भाषेला जर का अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तर शासनाकडून त्याला विशेष निधी प्राप्त होतो.
विशेष निधी प्राप्त होतो. याने काय होतं, मराठी भाषेवर प्रेम करणारे, मराठी भाषेचा अभ्यास करणारे संशोधक, साहित्यिक यांना वाव मिळतो, निधी उपलब्ध होतो. परदेशात मित्रांनो या सगळ्या साठीचा तुम्हाला उपयोग होणार आहे. मराठी भाषा ही परदेशात म्हणजे तशी ती ऑलरेडी गेलेली आहे, म्हणजे आहेच, पण आता ऑफिशियली आपण ज्याला म्हणतो ना, होणार काय फायदा आहे की अभिजात भाषा म्हणून मान्यता मिळाल्यावर केंद्र शासनाकडून मराठी भाषेच्या संशोधन, भाषा विकास आणि संवर्धनासाठी विशेष निधी उपलब्ध मित्रांनो होतो. मग याने काय होईल, या निधीचा वापर मराठी भाषा संशोधन रिसर्च केंद्र, सेंटर्स, संशोधन केंद्र खूप महत्वाचं आहे मित्रांनो. मी सांगितलं ना तुम्हाला, यासाठी तुम्हाला थोडंसं ना मराठी साहित्यिकांसोबत, मराठी भाषेचा ज्याच्यावर प्रचंड ज्यांचा गाढा अभ्यास आहे यांच्याशी जर तुम्ही या संदर्भात जर का तुमचं काही बातचीत झाली, बोलणं झालं, डिस्कशन झालं, तुमच्या लक्षात येईल मित्रांनो की या निधीचा वापर या मराठी भाषेचे संशोधन केंद्र, विद्यापीठे आणि शैक्षणिक संस्था या सगळ्यांना या निधीचा वापर मित्रांनो करता येणार आहे. मराठी भाषेसाठी काम करणाऱ्या वेगवेगळ्या संस्था या सगळ्यांसाठी मित्रांनो याचा वापर होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आहे ना संशोधन आणि अभ्यास कुठेतरी कमी आतापर्यंत असं जाणवत होतं, यांनी फरक पडेल. काय होईल मित्रांनो, मराठीच्या या दर्जामुळे, अभिजात भाषेच्या या दर्जामुळे मराठीच्या अभ्यासासाठी, संशोधनासाठी आणि साहित्यिक विकासासाठी स्वतंत्र योजना आखल्या जातील. वेगवेगळ्या योजना, साहित्यिकांसाठी वेगळी, संशोधनासाठी वेगळी, मराठीच्या अभ्यासासाठी वेगळी. एवढं संत साहित्य आहे, म्हणजे भक्ती साहित्य आहे, सामाजिक साहित्य आहे मराठीतलं, जे आतापर्यंत आलंच नाही लोकांच्या पुढे. यामुळे दिलेला वाव मिळणार आहे मित्रांनो. विविध विद्यापीठांमध्ये मराठी भाषा आणि साहित्य यावर अभ्यासक्रम तयार केला जातो आणि त्यासाठी विशेष आर्थिक पाठबळ मित्रांनो याच्यात मिळणार आहे, विशेष आर्थिक पाठबळ मिळणार आहे. बघा तुम्ही आता पुढे पुढे काय होणार आहे. आता तर मिळाला आहे हा अभिजात भाषेचा दर्जा. पुढे बघा, जेव्हा 2 वर्षानंतर पुन्हा हा व्हिडिओ आपण करायला घेऊ तेव्हा अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे फायदे किती झाले याच्यावर आपण नक्कीच मित्रांनो हा व्हिडिओ करू, याच्याबद्दल माझ्या मनात तरी काय शंका नाही. आणि मराठीचा प्रचार आणि प्रसार जो परदेशात व्हायला पाहिजे होता जशा पद्धतीनं ती व्हायला मदत होईल. आता कसा मराठीचा अभिजात दर्जा मिळाल्यानंतर मित्रांनो परदेशातही मराठीच्या अध्ययनाची सोय होईल.
परदेशात जाऊन मराठी भाषेचं अध्ययन करता येईल मित्रांनो. त्यानंतर परदेशातील विद्यापीठांमध्ये मराठीचे अभ्यासक्रम सुरू होतील. सोबत सोबत संशोधन आणि त्याच्याशी रिलेटेड असणारे, त्याच्याशी संबंधित असणारे सगळे प्रकल्प सुरू होण्याची दाट शक्यता मित्रांनो याने वाढेल, नव्हे सुरू होतील. परदेशात तुम्ही मराठी भाषेचा अभ्यास करा, परदेशातील विद्यापीठांमध्ये मराठी अभ्यासक्रम हा अभ्यासला जाईल. आणि मित्रांनो याच्या आणि यासोबतच सोबत मित्रांनो त्याला जे आहे ना साहित्यिक मान्यता जी आहे ना, मराठी साहित्यिक आणि लेखकांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळेल. यामुळे खूप साहित्यिक, या साहित्यिकांनी खरं तर संशोधकांनी ही भाषा टिकवली आहे. खूप साहित्य आहे. अण्णाभाऊ साठेंचं साहित्य बघा तुम्ही मराठीतलं, अजरामर आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, आता आपण ज्यांचा उल्लेख इथं केला, मराठी लेखकांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर मित्रांनो मान्यता मिळेल. संत साहित्यिक आणि कवी यांच्या योगदानाला अधिकृत मान्यता मित्रांनो यामुळे मिळते आणि यासाठी त्या साहित्याला जास्तीत जास्त या सगळ्या महत्त्व दिल्या जाईल. सोबत अतिशय महत्वाचं, नोकरीच्या संधींमध्ये वाढ होईल, आहे ना. बघा, अभिजात भाषाचा दर्जा मिळाला, नोकरीच्या संधीमध्ये वाढ होईल. आता मला तुम्ही सांगा, वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये, वेगवेगळ्या संस्थांमध्ये, वेगवेगळ्या काय म्हणतात ना मराठी भाषेचा हा जो मराठी भाषेबद्दल ज्यांचं ज्या संस्था काम करतात, रोजगार नाही वाढणार, वाढणार. परदेशात अभ्यासाला तुम्ही जाणार आहे मराठी भाषा म्हणजे सर्व त्या तुम्ही वेगळ्या वेगळ्या यांनी जर का दृष्टिकोनातून जर का विचार केला तर मित्रांनो नोकरीच्या संधीमध्ये वाढ होणार आहे. मराठीच्या संवर्धनासाठी आणि विकासासाठी शासनाकडून आणि शैक्षणिक संस्थांकडून संशोधन, भाषांतर, लेखन आणि अध्यापनाच्या नोकऱ्या निर्माण होतील. कशा होतील नोकऱ्या? वेगवेगळ्या शैक्षणिक संस्थांकडनं, शासनांकडनं या मराठी भाषेचं संवर्धन होण्यासाठी, विकासासाठी अध्यापनाच्या नोकऱ्या निर्माण होतील, लेखनाच्या नोकऱ्या निर्माण होतील, भाषांतर करणारे या नोकऱ्या निर्माण होतील, संशोधन करणारे नोकऱ्या निर्माण होतील मित्रांनो. आणि मराठी भाषेचे शिक्षक, अभ्यासक आणि अनुवादकांसाठी, अनुवाद करणारे जे असतात ना, यांना संधी उपलब्ध होतील. ट्रान्सलेटर म्हणतो ना आपण, संविधानिक संरक्षण मित्रांनो, अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे एक विशिष्ट दर्जा, संविधानिक संरक्षण मित्रांनो त्या भाषेला मिळत असतं आणि यामुळे मराठीचे अस्तित्व, विकास आणि संवर्धन हे अधिक प्रभावीपणे हे केले जाईल, विकास होईल, अस्तित्व. मित्रांनो बघा तुम्ही, 2000 वर्षापूर्वीची ही भाषा, हिचा आता अभिजात दर्जा मिळाल्यामुळे तिचं अस्तित्व बघा किती टिकणार आहे. याचे जे तुम्हाला काय म्हणतात ना, याचे जे फळं आहेत ना, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला याचे फळं कित्येक पिढ्यांना पुढे मित्रांनो मिळणार आहे. आणि हे आवश्यक होतं. विकास होईल, अस्तित्व मराठीचं मित्रांनो अधिक प्रभावीपणे आणि संवर्धन त्याचं होईल. आणि मित्रांनो सध्या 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 मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, सोबत सोबत पाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. याच्याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ, एक वेगळा व्हिडिओ मी करणार नाही. पण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्या आधी मित्रांनो भारतात तमिळ, संस्कृत, तेलुगू, कन्नड, मल्याळम आणि ओडिया या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. आणि आता यात भर पडली आहे मराठी भाषा पाली भाषेची, मराठी भाषेची आणि पाली भाषेची. मित्रांनो मराठी भाषा अभिजात झाल्यानंतर आता याचा थोडक्यात ना हा व्हिडिओ बनवण्याचा म्हणजे याचा की का दर्जा मिळणं आवश्यक होतं, तर त्याचा एक सारांश जर का आपण सारासार जर का विचार केला तर अभिजात भाषेचा हा जो दर्जा आहे त्या भाषेला त्यामुळे त्याचं जे ऐतिहासिक महत्व आहे मित्रांनो बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या सगळ्या काळात या भाषेला खरंच ऐतिहासिक महत्व मित्रांनो तुम्ही बघा, साहित्य, ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि साहित्यिक योगदानाबद्दल देण्यात आलेली राष्ट्रीय मान्यता होय. मित्रांनो हे राष्ट्रीय मान्यता आहे की मराठी भाषेची ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि साहित्यिक योगदान जे दिलेलं आहे या मराठी भाषेनं, त्याला ही हे म्हणजे हे मिळालेलं काय आहे मित्रांनो, ही त्याची राष्ट्रीय मान्यता आहे की हो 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 मराठी भाषा ही 1500-2000 वर्षापूर्वीची भाषा आहे आणि या भाषेने ऐतिहासिक, सांस्कृतिक, सामाजिक या सगळ्या याच्यामध्ये, या घटकांमध्ये या भाषेचा प्रभाव मित्रांनो राहिलेला आहे. आणि जागतिक पातळीवर मित्रांनो यामुळे मराठी भाषेला अधिक काय मिळेल, बळकटी मित्रांनो मिळणार आहे. आणि मला असं वाटतंय की याच्यापेक्षा अभिमानाची गोष्ट कुठलीही प्रत्येक महाराष्ट्रीयन मराठी माणसासाठी असणार यापेक्षा कोणती असू शकते. आणि म्हणून मला असं वाटतंय की मराठी भाषाला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे काय झालं, त्याचे फायदे काय आहेत, येणाऱ्या पिढ्यांना त्याचा कसा उपयोग होणार आहे, नोकरीच्या संधी कशा उपलब्ध होणार आहे. आणि मित्रांनो, या सगळ्या व्हिडिओचा हा उद्देशच मुळात तो होता की मराठी भाषेबद्दलचं हे सगळं अभिजात भाषा त्याला दर्जा जो मिळाला याच्याबद्दलची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं. मित्रांनो, मराठी भाषेला दर्जा मिळाला, सर्व महाराष्ट्रीयन मराठी माणसांना खूप खूप याच्या शुभेच्छा. आणि मित्रांनो, मराठी भाषेला दर्जा दिल्या, मराठी भाषेला हा अभिजात भाषेचा दर्जा ज्या ज्या महाराष्ट्रातील साहित्यिकांनी, समाजसेवकांनी, त्याच्यानंतर मित्रांनो वेगवेगळे जे राजकीय म्हणजे पक्ष असतात त्या पक्षातील वेगवेगळ्या सगळ्या जे त्याच्यासाठी जे झटले मित्रांनो, या सगळ्यांना, आणि महत्त्वाचं म्हणजे की राष्ट्रीय दर्जा हा केंद्राने मित्रांनो याला मान्यता दिली, या सगळ्यांचे खूप खूप आभार. आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, इथं इतकं थांबून आपल्याला महाराष्ट्रीयन माणसाला किंवा मराठी माणसाला थांबता येणार नाही, तर मराठी माणसाला याचा उपयोग सगळ्या क्षेत्रामध्ये कसा करून घेता येईल हेही पाहिलं पाहिजे. तरच मराठी भाषा जी आहे ती अभिजात दर्जा त्याचा मिळाला याचं कुठंतरी चीज होईल. थांबतो इथेच. जय हिंद, जय महाराष्ट्र.